नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी सेविका मदतनीस ताई आणि मिनी अंगणवाडी सेविका ताई यांच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट म्हणजेच बातमी ही समोर येत आहे. नेमकी बातमी ही काय आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. नाशिक जिल्ह्यातील 501 मिनी अंगणवाड्या आता मोठ्या करण्यास मंजुरी मिळाली आहे. सध्या कार्यरत मदतनीस महिला सेविका म्हणून पदोन्नती दिली जाईल आणि नव्याने मदतनीस भरती होणार आहे. तालुक्याच्या प्रकल्प कार्यालयाकडून भरतीची प्रक्रिया सुरू करावी असे निर्देश जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अमिषा मित्तल यांनी दिले आहे. जिल्ह्यातील बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांची बैठक गुरुवारी जिल्हा परिषदेच्या रावसाहेब थोरात सभागृहात झाली. बैठकीमध्ये लेक लाडकी या योजनेच्या भित्तीपत्रकाचे आवरण श्रीमती मित्तल यांच्या हस्ते करण्यात आले. जिल्ह्यातील 501 अंगणवाडी मदतनीसांची अंगणवाडी सेविका म्हणून पदोन्नती झाली आहे. त्यामुळे जिल्ह्यात 501 अंगणवाडी मदतनीसांची पदे नव्याने निर्माण झाली आहे. प्रकल्प स्तरावर ही भरती प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करावी अशा सूचना देखील श्रीमती मित्तल यांनी दिल्या आहे. महिला व बालविकास विभागाचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रताप पाटील यांच्यासह जिल्ह्यातील सर्व प्रकल्पातील बालविकास प्रकल्प अधिकारी या ठिकाणी यावेळी उपस्थित होते. म्हणजेच मित्रांनो, तुमच्याही लक्षात आले असेल की जे काही आपल्या मदतनीस ताई असणार आहे त्यांची सेविका पदावरही पदोन्नतीही होणार आहे. तसेच त्याचबरोबर नवीन मदतनीस पदांचीही भरतीही लवकरात लवकरही होणार आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल. आणि अशाच जर का नवीन अपडेटेड बातम्या जर का तुम्हाला हव्या असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड बातमी आणि GR सोबतही. तोपर्यंत धन्यवाद.